सोलापुरातील एका नामांकित शाळेमध्ये इयत्ता सातवीत शिकणाऱ्या एका बारा वर्षीय विद्यार्थिनीने गळफास घेऊन आपलं जीवन संपवल्याची घटना समोर आली आहे. गेंट्याल चौक परिसरातील अवघ्या बारा वर्षांची एक चिमुकली जी इयत्ता सातवीत शिकत होती, तिनं गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं आहे. सदर मुलीने हे टोकाचं पाऊल नेमकं का उचललं हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र तिच्या आईने वडिलांवर गंभीर आरोप केले आहेत. आईच्या म्हणण्यानुसार वडील मुलीला शिवीगाळ करत आणि मारहाण करत होते. या कौटुंबिक तणावामुळेच मुलीनं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. आई काही कामानिमित्त बाहेर गेली होती, परंतु तो येईपर्यंत मुलीने या जगाचा निरोप घेतला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह खाली उतरवून शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आला. याबाबत अधिक माहिती देताना मयत मुलीच्या आईने वडिलांवर गंभीर आरोप केले आहेत. बापाने तर चिमुकलीचा घात केला नसेल ना? आठ दिवसाआधी चिमुकलीला आजीच्या सांगण्यावरून बापाने का मारहाण केली? अवघ्या बारा वर्षाच्या चिमुकलीवर जीवन संपवण्याची वेळ का व कोणामुळे आली? या संपूर्ण घटनेचा तपास आता पोलीस करणार हे मात्र नक्की.
तिला का त्याच्या बापाने खूप मारून घेतलं. सा त्याच्या आजीच्या बोलण्या प बाप गावाला गेलता. आजीच्या बोलण्यावरनं बाप येऊन पिऊन मारून घेतला. मारून घेतल्यावरती दोन आठ दिवस तिने आजीकडे निघून गेली. आजीकडनं बोलून आण नाही तर मीच मरतो म्हणून बाप धमकी दिला फोनवरती. मग रात्री तिने बोलून आणली, येत नाही म्हणून एक तासभर दरवाजात उभारली. बाप म्हटला की मी तू नाही आली तर मी मरतो, मी फाशी घेतो म्हणून सांगितला. त्या भीतीने पोरगी येऊन बाहेर झोपली. तिने रात्री जेवण पण केली नाही. तिने रात्री झोपली. तिने दिवसभर चांगली होती तिने. मी कामाची बाहेर अर्धा तास मी बाहेर गेले, मी बेगम पेटल्या तर रात्री संध्याकाळी तिने काय केलं काय माहिती नाही मला. मी गावाला गेले ते कामाला. मग त्या आजीने फोन करून सांगितले पोरगी माझ्याकडे येई नाही, तिला काय तर त्यांच्या शिकवली म्हणून आजीने कान न भरले त्याच्या बापाचे. गावावरून येऊन दुसऱ्या दिवशी त्यांनी पिऊन येऊन पोरीला मारायला लागले. बारा वर्षाच्या पोरीला म्हटले तुझं दगड आहे तिथं, त्यामुळे तुझा ती म्हटलं. ते पोरगी ऐकून दणानं पळत गेली. आठ दिवस तिने आजीकडेच राहिली. तिने येत नाही म्हणून सांगत होती. तिने मी मावशीकडे जाते उन्हाळा सुट्टीला, पण मी घरी येणार नाही, मला पप्पा मारताय म्हणून म्हणत होती तिने.
असं केलं म्हणून ते शिक्षा पाहिजे म्हणून.
म्हणून म्हटल्यावर तिने गावात तिथंच चार आठ दिवस राहायला दिले. मी आठ दिवसानंतर ते दुसऱ्या दिवशी अजून येऊन घरात पिऊन धिंगाणा करायला लागला. माझ्या पोरीला मी घेऊन येतो, नाही तर तिथं जाऊन भांडण करतो, सगळ्यांना शिव्या गाळ द्यायला लागला. मग मी फोन कर
आता आरोप तुमच्या कोणावरती आहे?
आरोपी श्रीकांत शिंगे आणि सासू, नाव सांग,
सासू सुशीलाबाई शिंगे.
हे वडील आहेत.
श्रीकांत शिंगे म्हणजे त्या मुलींचे वडील आहेत का?
त्यामुळं मग पोरगीला बोलवून घेतले मी. पोरगी अर्धा तास दरवाजात उभारली, मी येत नाही मम्मी, मी जाते, मी इथं येत नाही, मी राहत नाही मी इथं म्हणून म्हटली. तिने ऐकली नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.